Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील दुसऱ्यांदा शनि प्रदोष व्रत केले जाणार आहे. शनि प्रदोष व्रत महादेव आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात. शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात, त्यामुळे शनि प्रदोष दिवशी महादेवांची पूजा करणे विशेष लाभदायी मानले जाते. शनि प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ लागते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनि प्रदोष व्रत केल्याने समस्या संकटे दूर होतात. शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून दिलासा मिळतो. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती सुरू असेल त्या लोकांनी आवर्जून हे व्रत करावे. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत पूजेसाठी सर्वात चांगला मुहूर्त आहे. या दरम्यान महादेवांची तसेच शनिदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवाचं शिवलिंग जर तुमच्या घरी असेल तर त्यांना पंचामृताने आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजाही करू शकता. तसेच या दिवशी शिवपरिवाराची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. संध्याकाळी प्रदोष व्रताची पूजा करण्याची परंपरा आहे. आंघोळीनंतर आपल्याला संध्याकाळी शुभ मुहूर्तावर पूजा करायची आहे. सर्वप्रथम कच्चं गाईचं दूध, तूप, मध, दही आणि गंगाजल मिसळून आपल्याला भगवान शंकराला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर फुले, धतुरा, बेलपत्रावर आपल्याला चंदन लावायचं आहे, भांग इत्यादी सर्व वस्तू भगवान शंकराला अर्पण करायचे आहेत. यानंतर तुपाचा दिवा लावून शनिप्रदोष व्रताची कथा वाचायची आहे. नंतर भगवान शंकराला मिठाई अर्पण करायची आहे. शेवटी आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो पण महादेवांचा मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा किमान आपल्याला एकशे आठ वेळा तरी जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शनिदेवाची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तसेच शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन करायचं नाही, तसंच मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही शनिप्रदोष व्रताच्या दिवशी करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर केलेलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा एखाद्याला काळी छत्री दान म्हणून देऊ शकतात किंवा चामड्याचे बूट दान म्हणून देऊ शकतात. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवांना तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोष सुद्धा महादेवांची पूजा केल्याने आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत, संकट आहेत ती सुद्धा दूर होतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, आपल्यावर कर्जाचं डोंगर झालेला असेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपा दृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची किंवा रुईच्या पानांची माळाही घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळा गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळा घालतात. तसेच ते अकरावे रुद्र असल्याने अकरा पानांची माळा आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा सुद्धा पडली आहे.
आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अकरा रुईची पानं ही आपल्या घरी घेऊन यायची. जी पांढरी रुई असते तिची अकरा पानं आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची, त्यांना स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं आहे. बजरंगबलींना शेंदूरही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर टाकायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक रुईच्या पानावर आपल्याला शेंदुराने राम हे शब्द लिहायचे, कारण बजरंगबली हे राम भक्त आहेत. बजरंगबलींसमोर नुसती आपण रामांची स्तुती जरी केली तरीसुद्धा आपल्यावर बजरंगबली फारच लवकर प्रसन्न होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या अकरा रुईच्या पानापासून एक माळाही तयार करायची. त्याचबरोबर तुम्ही नारळ बजरंगबलींच्या मंदिरामध्ये लावण्याकरता एक दिवा घेऊन जाऊ शकतात, शेंदूर घेऊन जाऊ शकतात, त्यांना लाल फुलं अतिशय प्रिय ती घेऊन जाऊ शकतात. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा उपाय एक तर तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपण नारळ घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा आहे, शेंदूर अर्पण करून घ्यायचा आहे मा बजरंगबलींना. आणि त्यानंतर ही रुईच्या पानाची जी माळ आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला बजरंगबलींना घालून घ्यायची आहे. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला रामस्तुतीसुद्धा करायची आहे. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा आपल्याला नित्य जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर ते दूर होणारच आहेत, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth.